मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक पार पडली. त्यामध्ये शासकीय भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी पदव्युत्तर विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ करण्यात आली. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये विद्यावेतन देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. दुसरीकडे महाराष्ट्रात धान्यापासून विदेशी मद्य बनवण्यास मान्यता देण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं महसूल वाढवण्याचं सरकारचं धोरण आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या दर मंगळवारी होणाऱ्या साप्ताहिक बैठकीत कोणते निर्णय होतात त्याकडे लक्ष लागून राहिलेलं असतं. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत तीन निर्णय घेण्यात आले. गेल्या आठवड्यात स्थापन केलेल्या अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच शासकीय भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात सहा हजार दोनशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तर पदव्युत्तर विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. बी एस सी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये विद्यावेतन देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अखत्यारीतील विविध करांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार महाराष्ट्र मेडलिकर बनवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर उत्पादन शुल्काच्या दरात वाढ झाल्यानं महाराष्ट्रात सर्व प्रकारच्या देशी विदेशी मद्याचे दर वाढणार आहेत. दरम्यान दोन दिवसांपूर्वी आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत उमटले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांनी राणे यांच्या त्या वक्तव्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे नाराजी व्यक्त केली.